शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने पहिली लोकसभा उमेदवार यादी जाहीर केली. यात सतरा उमेदवारांचा समावेश आहे. दक्षिण मुंबई अरविंद सावंत, दक्षिण मध्य मुंबई अनिल देसाई, वायव्य मुंबई अमोल कीर्तीकर, ईशान्य मुंबई संजय दीना पाटील, ठाणे राजन विचारे, रायगड अनंत गीते, रत्नागिरी सिंधुदुर्ग विनायक राऊत, धाराशिव ओमराजे निंबाळकर, परभणी संजय जाधव, छत्रपती संभाजीनगर चंद्रकांत खैरे, हिंगोली नागेश पाटील आष्टीकर, सांगली चंद्रहार पाटील, मावळ संजोग वाघेरे, नाशिक राजाभाऊ वाजे, शिर्डी भाऊसाहेब वाकचौरे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. मुख्यमंत्री eknathshinde यांचे पुत्र श्रीकांत शिंदे खासदार असलेल्या कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघात अद्याप एकाही उमेदवाराची घोषणा करण्यात आलेली नाही.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.